स्कूटी. आणि हे बघा इथं किती मोठी बिल्डिंग आहे. एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग बघितलेलं नाहीये. तर बघा मित्रांनो, मी
ती गाडी आली.
आज चला आहे आम्ही फायनली मुंबईहून घरी. तर चला, हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळेजण? तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आमच्या इकडे ना एवढी गरमी होईल आणि काल आमच्याकडे ना पाऊस पडला होता आणि पावसामुळे लाईटामध्ये थोडा फॉल्ट झालेला आहे. तर त्याच्यामुळे एक तर एवढी गरमी होईल, तर घरात जावं तर एवढी गरमी होईल, तर बापरे खूप गरमी होईल. तर बघा एक तर ऊन पडलेले, आता सुद्धा थोडंफार ऊन उतरत आलेले, तरी पण बघा किती ऊन पडलेलं आहे इथं. आणि एकतर आम्ही इथं झोपलो होतो, इथं सुद्धा गरमी होत होती, आता सुद्धा गरमी होईल. तर बघा इथं आम्ही झोपलो होतो आणि इथं आम्ही झोपलो होतो, इकडे संस्कार झोपला होता, तिकडे एक चटई आथळलेली आहे आम्ही, इकडे एक आहे. आणि जवळ पलीकडच्या रूममध्ये मामा झोपला होता. सगळे दरवाजे वगैरे उघडून ठेवले, कारण इकडून सुद्धा हवा येत होती ना, इकडून थोडी हवा येत होती, त्याच्यानं थोडंफार थंड थंड वाटत होतं. आणि हे बघू शकता इथं ना संस्कार भरत बघा इथं चंपूला खेळत होते. तर आत्ताच उठून गेलेले आहे ते तिकडे. ते बघा ते तिकडे चप्पल शिवणारा माणूस आलेला आहे ना, आता ते तिकडे गेलेला आहे चप्पल शिवायला. संस्कार, ए संकू, संस्कार बघा तो आवाज देतो का तरी मला आवाजच देत नाही. तर हे बघू शकता इकडच्या रूम मध्ये ना मामा झोपलेला होता, तर आता मामा मामा सुद्धा आता उठलेला आहे. तर हे बघा इकडे झोपलेली आहे बाई. तर बाई बघा बाई कुणीकडे जाऊन झोपली, कारण खरं एवढी गरमी होईल ना, बापरे खूप गरमी होईल, त्याच्यामुळे बाई ना पलीकडून जाऊन झोपली. आता बघू शकता इथं झोपली असती बाई, बाई इथं पण झोपली असती, पण ऊन पडलेलं आहे इथं, जास्त ऊन पडलं त्याच्यामुळे बाई तिकडे जाऊन झोपली. तर हे बघा बाई, बाई इथं कशाला झोपली, इथं किती अडचण आहे. तर बघू शकता बाईला सुद्धा किती घाम आलेला आहे. चला तर मित्रांनो आता आम्ही गेलो होतो मुंबईला आणि मुंबईमध्ये आमची खूप दैन झालेली आहे ट्रेनमध्ये बसताना यांनी, तर म्हणजे खूप गडबडी गडबडीमध्ये आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि खूप गडबड म्हणजे आम्ही कामासाठी मुंबईमध्ये गेलो होतो, त्याच्यामुळे आमचं काही जास्त फिरणं नाही झालं. पण तरी पण आम्ही संध्याकाळच्या वेळेस नाही का मुंबई म्हणजे म्हणजे फिरायला गेलो होतो, तिथं मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे बघितल्या, थोडंफार काही खाल्लं आणि खाताना तर मी तुमच्या सगळ्यांना नाही दाखवू शकले, पण जाऊ द्या, नेक्स्ट टाइम जर मी कुठं खायला लागले ना तर नक्की तुमच्या सगळ्यांना मी दाखवेल. तर मित्रांनो नक्की बघा समोर कसा काय ब्लॉग झालेला आहे आमचा मुंबईचा. तर आता मी थोडा शूट करून घेतलेला आहे, तो शूट मी टाकू नाही शकले.
नाही ना, रस्ता भेटतोय आज आजी.
कुठं तर त्या तिकडे दळण करून राहिल्या ह्या इकडं.
तर मित्रांनो आता मी काही ब्लॉग टाकू नाही शकले आणि तर आता मी टाकणार आहे, तर याच्यामध्ये मिक्स करून टाकते. तर नक्की तुम्ही सगळेजण हा ब्लॉग बघा. हॅलो फ्रेंड, तर मित्रांनो आता उद्या जाणार आहे आम्ही घरी, म्हणजे आपल्या जालन्याला आम्ही परत जाणार आहे. आणि आता म्हणजे उद्या जाणार आहे तर मुंबईमध्ये आज आम्ही रात्रभर राहिलो. तर आता म्हटलं की थोडंफार बाहेर फिरून या. तर हे बघू शकता आता आम्ही बाहेर ना फिरायला आलेलो आहे. आणि इथं बघू शकता मामाने आणलेलं आहे स्कूटी. आणि हे बघा इथं किती मोठी बिल्डिंग आहे. हे बघा सगळ्या मोठ्या मोठ्याच बिल्डिंग आहे. मला तर असं वाटायला मी सुद्धा या बिल्डिंगमध्ये राहायला जावं, पण खूप भारी वाटायला मला बिल्डिंग बघून एवढी मोठी. आणि ते म्हणतात ना की इमारत बघितली की टोपी खाली पडते, तर खरंच मित्रांनो मी खरंच वरती बघितलं तर खरंच टोपी खाली पडते. तर हे बघू शकता ही पण किती उंच आहे बघा. असं वाटेल मी सुद्धा राहायला जावं, पण हे बघा किती भारी भारी बिल्डिंग आहे. मला तर खूप भारी वाटेल. तर हे बघू शकता ही पण बघा माझ्या पाठीमागे ही जी बिल्डिंग आहे ना ही खूप उंच आहे. आणि इकडं पण ही पण खूप उंच आहे. तर चला आता जाऊया आपण बाहेर फिरायला. म्हणजे आता बघूयात आपण आणि काय काय खाऊ काय काय नाही. तर अरे कुठे चालली?
ए चल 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 चल
चल बघा ती कशी रडायला लागली. ते बघ ते बघ कबूतर आलं कबूतर. चल तर चला मित्रांनो आता ती सुद्धा रडायला. चल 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 घरी चल.
असं बिगून नाही रिकामा माझा बिल्डिंग.
तर मित्रांनो हे बघू शकता, चला मी लास्ट तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर हे बघा किती मोठे मोठे बिल्डिंग आहे. तर चला चला मामा
शिव दीदी बस बरं का लवकर.
चला.
मनू चल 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 आपण मंचुरियन खायला जाऊ. हा वडापाव खाऊ. तर चला मित्रांनो खरंच वडापाव आणि मंचुरियन खायला जाऊ. मामा का घरी जायचं?
नाही फिरायला जायचं.
मग फिरायला जायचं?
बरं बस.
फिरायला जायचं?
बर
चला मला बसलं मामा.
बसली का?
हा बसले.
दीदी कोणी मोबाईल चोरू शकता आरामशीर.
नाही.
नाही फोन इथं सगळ्यांकडे आयफोन आहे, त्यात काय गोष्ट.
चला.
चला तर मित्रांनो बघू शकता खरंच इथं खूप मोठमोठ्याला बिल्डिंग आहे आणि मी आजपर्यंत एवढा मोठमोठ्याला बिल्डिंग बघितलेलं नाहीये. तर बघा मित्रांनो मी ना असं टीव्ही मध्येच बघत होते तिथे एवढं मोठमोठ्याला बिल्डिंग, तर आता रिअल मध्ये सुद्धा बघितलेले आहे. तर बघा खरंच किती मोठी उंच आहे आणि नाईटला फिरायला खूप भारी पण वाटायला, एकदम थंडी थंडी हवा येली. आणि तेवढंच मित्रांनो आता आमच्याकडे स्कूटी आहे, स्कूटी असं फिरायला जास्तच भारी वाटेल. आणि मला सुद्धा स्कूटी आणायला खूप आवडते, पण मला हाणता येत नाहीये. तर शिकन मी पण एखाद्या दिवशी स्कूटी आणायची का. हे बघा इथं तर दुसरं काय म्हणलं काय म्हणायली दी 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 मी कोणती दीदी आहे म्हणू? माझं नाव काय आहे? काय?
कॅमेरा बंद झाला काय शिवानी?
बंद झाला.
नाही, चालूच आहे. तर मित्रांनो चला, मामा आपण कुणीकडे आलो?
अरे हिरा नाही
हा तर आम्ही ना हिरानंदीला, अरे सॉरी हिरानंदीला. तर मित्रांनो आम्ही हिरानंदनीमध्ये फिरायला आलेलो आहे.
हिरानंदनी
पण आपण कुठं आलो?
मामा हिरानंदनी पाठीमागे गेली.
हा
इकडली हिरानंदनी,
ही
हिरानंदनी इकडली का गावावाली?
गावासारखे का ह्या गलीतून दिसलं तर पुढच्या गलीत निघाल.
ही बघ इथं पाठीमागे हिरानंदनी हीच आहे.
काय मामा?
सगळं फिरून एकच
हिरानंदनी लय मोठी, म्हणजे चार दाराची मोठी कोण ते का गाव आहे का इकडे?
हा खूप मोठी आहे बाप रे.
सर्कल आहे पूर्ण वाट.
खरंच मित्रांनो म्हणजे आपण असं कसं गावामध्ये गेलो तर एक म्हणजे आपल्याला भरपूर गल्ली असते, एका गलीतून निघलं तर दुसऱ्या गलीतून निघाल आपण, असं नाही आहे. वेगवेगळे रस्ते आहेत. म्हणजे आता एक गावात आपण बाजूला भटकलं ना मग भटकलो. आणि एकदा अनोळखी ठिकाणी रस्ता विचारायला जावं तर लगेच नाही रस्ता.
कुठं जातो?
पैसे.
शाळा आपली शाळा आहे.
मामा कुठं लागतील तेव्हा
चल लवकर फास्ट,
आज चला आहे आम्ही फायनली मुंबईतून घरी. तर चला आणि बघा आम्ही इथे सर्व.
गाडी लागलेली आहे, लय लेट झालो आपण.
हा खूप पळत पळत आलो. तुम्हाला तर दिसत असेल किती दम लागलेला आहे खूप जास्त.
पुढं उतरायचं पण आहे बरं, सांभाळून उतर. चला चला, आपली गाडी लागलेली आहे. कुंकून आलो आपण. चल चल चला, आपली गाडी लागली की गाडी आली.
न बघू शकता किती गर्द आहे. तर बघा आता लगेच आमची गाडी येणार आहे. मामा कोणत्या साईड ना? तर मित्रांनो आता आमची ट्रेन आलेली आहे. तर चला
चल ना, चढ.
इकडं माझ्या हातात. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे जालन्यामध्ये. चला आता जाऊया आपण घरी.
तर चला मित्रांनो, हे आहे आमच्या जालन्याचं रेल्वे स्टेशन. तर आता आम्ही जात आहे घरी आणि हा आता पाऊस सुद्धा चालू झालेला आहे आणि आता घरी आता कसं जाणं होतं काय माहिती, कारण आता एक तर गाडीवरती जाणं आहे.
इकडं पाऊस पण आहे.
मित्रांनो चला आता मी थोडं इथंच बसते. आता खूप गरमी होईल आणि एक तर हवा पण नाही लागाय ना, इथं थोडी हवा लागली त्याच्यामुळे बाई इथंच येऊन झोपली होती वाटतं. तर बघा आता बाई उठलेली आहे. आणि चला तर मित्रांनो आता इथेच मी ब्लॉगचा शेवट सुद्धा करून टाकते. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुमच्या सगळ्यांना कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बाय बाय, आता भेटा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.